इथलं रामाचं मंदिर आहे.
कामेश्वरो वैश्रवणो दादु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमो सुधाम राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यादीच्या सर्वं सर्वविशान्तदादा पृथिवे समुद्रपर्यन्तायां वेगाजतप्येषु श्लोको.
ते सर्व ना काशीला गेले होते, त्यांचे पण इथे सर्वांचं पूजन होतं आणि मी एक खास हेच पाहण्यासाठी इथं आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, कसं मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या रामनवमीच्या व्हिडिओमध्ये. मी आलो मोरूची गावाला, सोलापूरचं म- माळशेज. तयारी चालले, काल रात्रीपासूनच आले. तुम्ही सुरुवातीचा व्हिडिओ बघा, दाखवतो इथे काय काय तयार आहे आणि माझं कार्ड. हे इथलं रामाचं मंदिर आहे.
नारळ आहे, हा नारळ घरी गेल्यानंतर फोडायचा, आज उद्या परवा दोन दिवसांनी चार दिवसांनी कधी पण, आणि त्याचं काहीतरी गोड करायचं, करंजा करा, काय प्रसाद म्हणून द्या. कुणाची काही शंका आहे, विचारायचं आहे अजून कुणाला काही विचारायचं असेल तर हात वर करा. वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् काम कामाय वैहं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजा धर्माणि भवानी आसन्न देहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सञ्जदेवाः. ओम राजाधिराजाय प्रसवे सामे साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमो सुधाम राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यादीच्या सर्वं सर्वविशान्तदादा पृथिवे समुद्रपर्यन्तायां वेगाजतप्येषु श्लोको विगीतो मृतग्रेष्टारो मृतस्यावसनगृह्या वीक्षतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. नारायण वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. चरणकमलयोः मंत्राक्षदान् समर्पयामि. हातामधल्या अक्षदा गंगेवरती, कलशावरती, गणपतीवर, बाळकृष्णावर, सगळ्या देवांवर वाहून द्या. चरणकमलयोः मंत्राक्षदान् समर्पयामि. नमस्कार करावा. नमस्करोमी. हातामध्ये सगळ्यांनी पाणी घ्या. एतानि अत्र गंध पुष्प धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा प्रदक्षिणा सह कृतपूजनेन लाभोपचार द्रव्य सहाय्येन अभिषेक पूजन पूर्वक सत्यनारायण व्रताख्येन कर्मणाः भगवान श्री महाविष्णु प्रियतान मम. समोरच्या ताटात पाणी सोडून द्या. तत्सत कृष्णार्पणमस्तु. आता सगळ्यांनी इथे पूजेला बसलेल्या सगळ्यांनी जादा नारळ आणलेला आहे का? कुणाकडे नाहीये एक्स्ट्रा नारळ? जादा नारळ ज्यांच्याकडे नाही त्यांनी कलशावरचा नारळ हातात घ्या आणि ज्यांच्याकडे जादा नारळ आहे त्यांनी बाजूला पूजा केलेला नारळ घ्या. घेतला का पुरुषांनी नारळ हातात? असा आडवा धरा व्यवस्थित सरळ नारळ. आणि त्या नारळाबरोबर समोर आपण पूजेला जे काही फळ वगैरे मांडलेलं असेल, आडवा धरा, आडवा नारळ, हा बरोबर तसा धरायचा, हा असा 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 धरा, हा बरोबर, हा. आणि त्या नारळा सरळ करा तो, हा.
श्रीराम मजला आवडतो श्रीराम, श्रीराम मजला आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला आवडतो. जय श्रीराम. करुणी देव तुझी भक्ती, किती करुणी देव तुझी भक्ती, किती करुणी देव तुझी भक्ती. भक्ती केल्यान मिळेल मला मुक्ती, भक्ती केल्यान मिळेल मला मुक्ती. माझ्या भक्ती केल्याने मिळेल मला मुक्ती. माझा राम गोरा त्याचा रंग सावळा, माझा राम गोरा त्याचा रंग सावळा. कौशल्याच्या मांडीवर सावळा, कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, कौशल्याच्या मांडीवर राम झोपला. विभीषण तुका म्हणे शरण आले विभीषण. तरी त्याचा काय उपयोग? खऱ्या अर्थाने जर आपण राम जन्म साजरा केला नाही तर त्यामुळे मिळणारा आनंद कायम कसा राहील? वाजंत्री लावून व्यवहार व्यवहारिकदृष्ट्या साजऱ्या केलेल्या इतर उत्सव समारंभाचा आनंद जसा तेवढ्यापुरताच टिकतो, त्याप्रमाणेच जर राम जन्माच्याही उत्सवाचा आनंद राहिला तर आपल्या पदरात काय पडले? उत्सवाकरिता केलेली खटपट आणि दगदग इतकेच ना भगवंताला त्याच्या उत्सवाची जरुरी नसते. म्हणून मी म्हणतो, राम जन्माचा उत्सव साजरा करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तो व्यावहारिकदृष्ट्या साजरा करू नये. श्रीमंताप्रमाणे गरिबांना, लहानांना, त्याचप्रमाणे मोठ्यांना तो साजरा करताना आपलेपणा वाटेल. तसेच ज्या योगाने रामनामाचे प्रेम उत्पन्न होईल, भक्तिभाव वाढेल आणि आपापसात प्रेमभाव निर्माण होईल अशा रीतीने उत्सव साजरा करावा. प्रत्येक माणसाला आचरणात आणता येईल असेच रामाचे चरित्र आहे. सृष्टांचे रक्षण करणे हा खरा धर्म होय आणि त्यासाठीच भगवंताने अवतार घेतला हे तत्व आपण समजून घेतले पाहिजे. आपला राम हा देव घरात किंवा मंदिरात नसून प्रत्येकाच्या हृदयात आहे हे जाणून त्याप्रमाणे व्यवहारात वर्तन ठेवले तरच राम जन्म साजरा करण्याचा खरा उपयोग झाला असे म्हणता येईल.
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
ऐका ऐका, पूर्व बाजूची कणा तात्पुरती वर घ्या, गरम झालेला आहे. ऐका.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हर महादेव, प्रभू रामचंद्र महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
हल रे.
प्रेम तांबूल अर्पिला, प्रेम तांबूल अर्पिला, पांडुरंग
बस सगळं झालं जेवायला.
बाहेर मंडपाच्या हे पहा, पायरीच्या मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि गावातील मंडळी शक्यतो पहिल्या पंक्तीला बसू नका.
रामरूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली भीमा गोबाळा जुजू रे जू.
जे वाजणारे साहित्य आहे
सीतारामाची रामाने नेली देवानी
त्यांना घेऊन जाण्यासाठी जागा ठेवा शिल्लक रस्त्याच्या बाजूला.
मारुती लंका जळली जुबाळा जुजू रे जू. वीणा मारुती लंका जळली जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी जना बोलली
इथं ना आता सर्व बऱ्यापैकी सर्व कार्यक्रम झाला. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता सर्व जेवायला जेवायला चाललेलं आहे, टिकल्या वगैरे काल आलं. आता ना इथं जे तुम्ही मगाशी पाहिलं ना, ते सर्व ना काशीला गेले होते, त्यांचं इथे सर्वांचं पूजन होतं. आणि मी एक खास हेच पाहण्यासाठी इथं आलेलो आहे. इथं मोरोची गावात, आमच्या आपल्यापासून जाम लांब आहे, साडेतीनशे किलोमीटर आहे. काल सकाळचं चालतो मी, सकाळचे काय प्रोग्राम होता, मग ऐंशी साठ किलोमीटरला आहे. ते आमच्या मामा यांचं त्यांच्याकडे राहिलं, म्हणजे मामाशी ते ऐंशी साठ किलोमीटरला बाईकवर गेलो तुम्ही इथं जेवलं वगैरे आणि संध्याकाळी आलं. त्यानंतर काय आपलं इथलं थोडंफार सांगतो.
हा, हे पहा, ज्यांना कोणाला काम होणार आहे मंदिरावर आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं
आता ना थोडक्यात सांगतो, श्रीरामाचा जन्म दुपारी बारा वाजता काय झालेला असतो. आवाज येत आहे ना तुम्हाला? श्रीरामाचा जन्म ना धर्मात, हिंदू धर्माच्या प्रचारासाठी झाला. आणि त्याने त्याने जे जे ज्या ठिकाणावर अयोध्येपासून श्री श्रीलंकेपर्यंत प्रवास केला, त्याने धर्माचाच प्रचार करण्यासाठी प्रवास
आपल्या गावातील बरीच मंडळी
आणि आणि आपण आता कोणाला फॉलो करतो? दुपारी कोणाचा पाहिला का वाढदिवस करताना? नाही. हा धर्माचा प्रचार करण्यासाठी श्रीरामाचा जन्म आहे. आणि आपण आता कोणाला सर्व करतो? श्रीकृष्णाचा. रात्री बारा वाजता जन्म झालेला आणि आपण पण ते त्यांना ते करतो.
हे पहा, गावातील सर्व ग्रामस्थांना
ते श्रीकृष्ण जसं वागतात त्याच्या मित्र मित्र मित्रांसोबत, तसंच आपण पण ते आता फिरतो.
आणि या कार्यक्रमासाठी आलेले पाहुणे यांच्या सर्वांच्या माहितीसाठी
श्रीकृष्णाने जावं जावं चालू करतो नाही बोलायला, तेव्हा तो तोच बायकोला बोलतोय. आणि जेव्हा मी बंद होईल तेव्हा तो पण बंद होत आहे.
या गावातील मोरोची गावातील.
मामाला त्यांनी वडिले जुबाळा
आता ना हे जेवायला बसले ना, हे चौथी पाचवी पंगत असेल. आता जेवायला बसले ना, आता आपण पण जेवायला बसायचा. हे सगळं भरलं होतं, पहिले पंक्तीला, दुसऱ्या पंक्तीला, आता हे तिसरी चौथी पंगत असेल. एक एक टायमाला किती जण, पाचशे पन्नास पन्नासशे लाईनी केले तरी पाचशे जण जेवायला बसले एका लाईनी. पाचशे बुवा. अरे घेतलंय जेवायला. काय काय आलाय? बरोबर आहे, बरोबर आहे. गरमागरम. चला, सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळी जेले ना, सगळं संपलं. बहुतेक आता आता इथं पालखी असेल का माहिती नाही मला, पण असेल तर येईन मी गावात तुम्हाला दाखवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट मध्ये जय श्रीराम द्या. बाय.